नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. सुनंदा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण खुशखुशीत आणि कुरकुरीत बटाट्याच्या भज्या कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे, एक बटाटा घेतला आहे, थोडे ओवे, थोडा खाता सोडा आणि दोन हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कापोडी, याचं बारीक असं आणि चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर आता आपण बटाट्याला स्वच्छ धुवून त्याची सालपट काढू आणि स्लाइस करूया. हे बघा, आपण असं मस्त स्लाइस केले, मस्त स्वच्छ पाण्यात धुवून अशा प्रकारे बारीक बारीक स्लाइस करायचे, तुम्ही बघू शकता. आणि मी याच्यात दोन तीन पाण्याने धुतले हे बटाटे, मिठाच्या पाण्यात टाकले जेणेकरून ते काळपट नको व्हायला. इथं मी एक बाउल घेतलंय, त्याच्यात चण्याचं पीठ टाकलं, त्याच्यात चवीनुसार मीठ आणि आपण बारीक चिरले मिरची, थोडा चिमूटभर सोडा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडे ओवे असे चुरून टाकायचे. मस्त स्वाद येतो आपल्या भजींना, मस्त स्वाद येतो. हे बघा, असं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि पाण्यात थोडंसं मळायचं, जेणेकरून त्याच्यात गिठोडे नको असायला. तुम्ही याच्यात हळद पण टाकू शकता, पण मी हळद नाही टाकली, हळदमुळे लालसरपणा येतो. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पीठ मळलंय. जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही आणि एक पण गिठोडी पडू दिली नाही. तुम्ही पण अशा प्रकारे मळा.
हे बघा, आपलं तेल ठेवलं इथं तापवायला. आपलं तेल ताप कसं तापलंय ते बघू आपण. थोडं थोडंसं टाकू, खालून वरती वरती आल्यावर समजायचं तेल व्यवस्थित तापलंय. आणि बटाट्याची भजी काढायला सुरुवात करू. मी अशा प्रकारे चिप्स लावून घेतले. याच्याने आपल्या बटाट्याची भजी काढायला सोपं जातं. तुम्ही पण अशा प्रकारे काढू शकता. हे बघा, मस्त असे फुलतायत, कुरकुरीत होत आहे आपल्या भज्या. असे पलटी करून घेऊ दोघी साईडून. असा गोल्डन असा कलर येऊ दे. तेव्हा मस्त खुशखुशीत कुरकुरीत होत आहे भज्या. हे बघा, आपल्या मस्त अशा भज्या तयार झाल्या. तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.